मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण करणार आहोत महाशिवरात्री विशेष पारायणाचा नववा दिवस, नववी कथा. खूप छान छान कथा होत्या. कैलास पर्वताला फेरी मारल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती दररोज होत आहे आणि भावभक्तीने भगवान शंकराला रोज हजार बिल्वपत्रे वाहून, हजार गायींचे दान करून, हजार रुद्राभिषेकाचे पुण्य आपण सर्वजण महापुण्य कमवून घेत आहोत. अशी ही पारायणे खूप जो भाग्यवान राहतो, ज्याच्या पदरी खूप काही जन्माचं पुण्य राहतो, त्यालाच हे पारायण करायचे योग येतात. तर आपण खूप भाग्यवान आहे की आपले महाशिवरात्रीच्या अगोदर भगवान शिवशंकराचे भोळा साम सदाशिवाचे आपण पारायण सर्वजण करत आहोत. तरी पण भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या तुमच्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करण्यासाठी आता आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत वामदेवाची कथा. वामदेवाची कथा पण खूपच छान आहे. वामदेवाची कथेमध्ये आपल्याला भस्माचे महत्त्व, वामदेवाच्या कथेमध्ये आपल्याला भस्माचे महत्त्व आपल्याला समजणार आहे. तर सर्वांनी वामदेवाची कथा नक्की ऐकावी. तर भरपूर जणांच्या तुमच्या गावांच्या एवढ्या कमेंट्स आल्या की खूप, की मला नावं बोलणेसुद्धा म्हणजे एवढे पाच मिनटं चालले जातील तुमचे गावांचे नावं बोलले तितक्यात आपल्याला पाच मिनटाची इकडे कथा होऊन जाते. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पारायणाचा नववा दिवस, अध्याय नववा आणि महाशिवरात्री विशेष पारायण. खूप छान पारायण आहे. तर सर्वांनी वामदेवाची कथा, भस्माची कथा नक्की ऐकावी. भस्माची कथा ऐकल्याने आपल्याला आपल्या जीवनातील सर्व पापांचे भस्म होते, अशी ही कथा आहे. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य शु सर्वदा. नववा अध्याय. जे शिवनामाचा सतत घोष करतात त्यांना कळी काळ देखील कधी स्पर्शसुद्धा करू शकत नाही. या पावन अशा शिवनामाची ज्याला आसक्ती लागलेली आहे, ज्याला पुन्हा पुन्हा जन्म मरण नाही, विषय सुखात ज्याप्रमाणे माणूस रममाण होतो त्याप्रमाणे जर तो मनापासून शिवनामस्मरणात दंग झाला तर त्याच्या जन्म मरण्याचा फेरा कायमचा चुकेल. आयुष्यात सतत नुसते धन आणि पैसा मिळवण्याऐवजी शिवचरणाचे ध्यान केले पाहिजे, तर त्यांच्यावर संकटे येणार नाही. शिवाचे ध्यान करणारे पुरुष खरोखर धन्य होत असतात. त्यासंबंधी आता व्यासमुनी एक कथा सांगत आहे, तर ती कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐकावी. फार फार वर्षापूर्वी एका वनात वामदेव नावाचा महाज्ञानी पुरुष राहत होता. दिशा म्हणजे त्याचे वस्त्र. आपले सर्व अंगाला भस्मपासून नेहमी कडकडीत असे उपाय करून दिगंबर अशा स्थितीत तो एकटाच इकडे तिकडे त्या रानात फिरत असे. हे सारे विश्व शिवमय आहे.
अशी त्याच्या मनाची पक्की श्रद्धा होती. त्यामुळे ज्याला कशाचाही खेद नव्हता, कसली सुद्धा खंत नव्हती. हा वामदेव नेहमी मौन पाळत असे. त्याला कुठलेच विकार नव्हता. फक्त शंकराचे स्मरण करीत असे. ज्ञान चर्चा या व्यतिरिक्त नेहमीच अबोल राहत असे. सर्व लोकांवर उपकार करण्यासाठी प्रत्यक्ष शंकरांनी जणू ते रूप धारण केले आहे असे वाटत होते. तो नेहमी आत्मस्वरूपात दंग असे. नेहमी समाधी स्थित आहे असेच पाहणारपैकी कोणालाही वाटत असे. ज्याने आपल्या तपाने तेजाचा दाहकपणा कमी केला होता. पाण्याचा ओलावा काढून घेऊन त्याने पाणी अगदी स्वच्छ केले होते. सर्व ब्रह्मांड जाळून त्याचे भस्म आपल्या सर्व अंगाला फासले होते. जगात त्याला सगळीकडे फक्त शंकराचे रूप दिसत होते. एकदा काय झाले, त्या अरण्यात एक महाभयंकर ब्रह्मराक्षस आपली चांगली हातभर जीभ तोंडाबाहेर काढून लाल लाल डोळे इकडे तिकडे फिरवीत येणाऱ्या सर्व प्राण्यांना खाऊन टाकीत येत असताना रस्त्यात त्याला वामदेव दिसला. ब्रह्मराक्षस त्याच्या अंगावर एकदम धावून गेला. आपल्या दोन्ही हातांनी वामदेवाच्या गळ्याला त्याने घट्ट मिठी मारली. त्यावेळी वामदेवाच्या अंगाला लागलेले जे पवित्र भस्म होते थोडेसे त्या राक्षसाच्या ब्रह्मराक्षसाच्या अंगाला चिटकले. त्याबरोबर परिसाच्या स्पर्शाने जसे लोखंडाचे सोने व्हावे तसे त्याचे पाहिले भाव एकदम पालटले. त्याची दृष्टीवृत्ती एकदम पार नाहीशी झाली आणि तो वामदेवाच्या चरणावर पडला. खरं तर वामदेवाला याचे भानही नव्हते. तो आपल्या स्मरणपूजनात अगदी दंग होता. त्याला सुख दुःख काहीच जाणवत नव्हते. शरीर दुःखी आहे की शरीराला कोणता रोग लागला आहे, हे शरीर कोणत्या देशी भ्रमण करीत आहे याची त्याला अजिबात काळजी नव्हती. वामदेवाच्या स्पर्शाने त्या ब्रह्मराक्षसाला मात्र लगेचच दिव्य रूप मिळाले आणि आपल्या मागच्या हजार जन्माचे त्याला ज्ञान झाले. चंद्राच्या स्पर्शाने ज्याप्रमाणे चंद्रकांत मणी द्रवावा किंवा मानस सरोवरातील पाणी पिताच कावळ्याला हंसाचे रूप यावे अथवा सूर्याचा उदय होताच अंधार संपूर्णपणे नष्ट व्हावा, त्याचप्रमाणे वामदेवाच्या शरीर स्पर्श होताच ब्रह्मराक्षसाचे असलेले रूप पालटले. वामदेवाला नमस्कार करून तो म्हणाला, गुरुराज, आपल्या कृपेने मला या जन्मात कितीतरी आधीच हजार जन्माचे ज्ञान झाले आहेत. मला तुमच्या ज्या कृपेने गुरुराज जे भस्म माझ्या अंगाला लागले त्याच्या कृपेने माझ्या आधीच्या हजार जन्माचे ज्ञान मला आता परत मिळाले. पण फक्त गेल्या पंचवीस जन्मात मी किती पापे केली होती मी ते तुम्हाला सांगू शकतो. पूर्वी मी दुर्जय नावाचा राजा होतो. त्या जन्मात मी अतिशय निर्दय आणि दुराचारी होतो. सर्व प्रजेला मी सारखा त्रास देत असोय. मला माझ्या मनाला आवडेल तसे मी वागत असे. त्या जन्मात वेद शास्त्र पुराणे मी कधी ऐकली नाहीत. अगदी स्वप्नातही धर्माचा विचार केला नाही. ब्रह्महत्येसारखी अनेक मोठमोठी पापे केली. रोज नवीन नवीन स्त्री पकडून आणून मी तिचा इच्छाविरुद्ध उपभोग घेत असे. एकदा एका स्त्रीचा भोग घेतला की पुन्हा त्या स्त्रीकडे मी तिचे तोंडसुद्धा पाहत नसे. त्या सर्वांना माझ्या कैदेत डांबून ठेवीत असे. त्या बिचाऱ्या आयुष्यभर तुरुंगात रडत ओरडत अगदी तळमळून मला शाप देत आक्रोश करीत असे. माझ्या राज्यातील माझ्या नागरिक असलेला ब्रह्मवर्ग माझे राज्य सोडून पळून गेला. या जन्मात एकूण तीनशे ब्राह्मण स्त्रिया, चारशे क्षत्रिय स्त्रिया आणि हजार वैश्य स्त्रिया मी त्यांचा उपभोग घेतला.
शूद्रांच्या हजार स्त्रिया, त्याचबरोबर चारशे चांडाळ स्त्रिया, सहस्र माग कन्या, तसेच पाचशे चांभार कन्या, चारशे परीट कन्या मी उपभोगल्या होत्या. माझ्या जीवनात वेश्या किती येल्या आल्या आणि किती गेल्या त्याचा मी हिशोब ठेवला नाही. पण या जन्मात इतक्या स्त्रिया भोगून सुद्धा माझे मन तृप्त झाले नाही. मी रात्रंदिवस खूप खूप दारू पित असे, वाटेल ते खात असे. सरत्या शेवटी मी आजारी पडलो. त्यावेळी मला क्षय रोग झाला आणि त्याच्या रोगांमध्ये मी मरण पावलो. त्यावेळी यमदूतांनी मला पकडून नरकात ढकलून दिले. यमपुरीचे दारुण्य दुःख कसे असते ते मी सोसले आहे. तेथे दया हा शब्द कोणाकडे नव्हता. तांब्याच्या तापलेल्या जमिनीवरून यमदूतांनी चालवत चालवत तेथून मला नेले. लोखंडाचा खांब लाल होईपर्यंत तापून त्या खांबाला मला आलिंगन द्यायला लावले. तापलेल्या आणि उकळत्या असलेल्या तेलात मला टाकले. माझ्या तोंडात विष्ठा आणि मूत्र बळबळले, कोंबले. खारट आणि कडू रस जबरदस्तीने प्यायला लावले. मला जमिनीवर पालथे पाडून तीक्ष्ण चोचीच्या पक्ष्यांकडून माझे डोळे फोडवले. मला कुंभीपाकात घालून रटारटा शिजवले. माझ्या दोन्ही कानात तापलेल्या सळ्या खुपसल्या. तेथील जाचांचे मी आणखी काय वर्णन करू? तसेच रक्तकुंड, रेतकुंडात मला कित्येक दिवस बुडवून ठेवले. माझ्या अंगाचे मांस तोडले. माझ्या शरीरावर झालेल्या जखमांवर मिठाचे पाणी टाकले. माझ्या तोंडातील जीभ, नाक, कानसुद्धा तीक्ष्ण शस्त्राने कापून टाकले. माझे हात पाय तोडले, पोट चिरले. तसेच माझ्या माथ्यावर तापलेली शस्त्र खेचली, शिश्न कापले, गुदद्वारात तप्त असे रस ओतले. पाठीकडे वाकून माझ्या पायाला माझी मान बांधली. सर्व अंगाला सुया टोचल्या. दगडाने, वृक्षाने नचे पीठ केले आणि हात आणि पाय एकत्र करून बेड्या घातल्या आणि ज्याचा कधी कुणाला पार लागणार नाही अशा महाभयंकर नरकात बुडाले. माझ्या तोंडातील दात पाडले, मानेला फास घातला, आपलीच विष्ठा आणि मूत्र मला खायला लावले. माझ्या सर्व अंगाचे तुकडे तुकडे केले. कुत्र्यांकडून शरीर टराटरा फाडवले. लाल लाल तापलेल्या लोखंडाने मारले. उखळात कालू कांडून मला तापलेल्या मुसळांनी त्यांनी मला कांडले. नाकावाटी जहर आत सोडले. असंख्य जहरी विच्छूंनी भरलेल्या खोल विहिरीत फेकून मला दिले. भयंकर विषारी असलेल्या असंख्य नाग चावले. अग्नीने शरीर संपूर्ण भाजले. पायात जडजड दगड बांधून डोंगावरून डोंगरावरून खाली लोटून दिले. माझ्या पोटातली आतडी काढून मलाच खायला लावली. वर टांगून ठेवले. धुण्यासारखे दगडावर आपटले. अनुकुचीदार अशा खिळ्यांमध्ये उभे केले. इंगळ्यांचे अंथरूण करून त्यावर मला झोपायला लावले. दगडाने माझे ठो डोके फोडून दिले. तापलेल्या मोठ्या मोठ्या सळ्या माझ्या नाकात कोंबल्या. मानेला मोठे मोठे दगड बांधून उपरटे टांगले. वाघसिंहाकडून शरीराचे तुकडे केले. हत्तीच्या पावलाखाली मला चालायला लावले. माझी अष्टांगे कापून वेगळी वेगवेगळी केली.
माझी अष्टांगने कापून ती वेगवेगळी केली. अवतीभोवती भयानक भूते लिंग कापून खा खा म्हणत होती. माझे सगळे सांधे खरा खरा खटाखटा मोडून टाकले. भूमीमध्ये शरीर पूर्ण त्याच्यावर बाणांचा वर्षाव केला. टोकदार सुळ्यांवर पालथे ठेवून वरून मुसळांनी कुटले. मग पुन्हा पायाला दगड बांधून नरकात फेकून दिले. काय काचा, शिशे आणि यांचा अत्यंत तप्त रस करून मला प्यायला लावला. अशी अत्यंत भयानक नरक यातना मी तीन हजार वर्ष भोगली. या यातना भोगताना दरवेळेस शरीर नष्ट होत होते, पण प्राण मात्र शरीरातून जात नव्हता. प्राण तोच राहत होता. फक्त पाप कर्मामुळे ह्या नरक यातना मला भोगाव्या लागला, ज्यामुळे सर्व यातना मला ह्या पापाकर्मामुळे एवढे सोसाव्या लागत होत्या. या त्या समजतात. मग यमदूतांनी मला व्या वाघाच्या जन्मात ढकलून दिले. त्यानंतरच्या जन्मामध्ये मी अजगर झालो. त्यापुढे पुढच्या वेळी मी लांडगा झालो. चौथा जन्म माझा डुकराचा झाला. पाचवा जन्म सरपटणाऱ्या वर्गातील सरडा झाला. सहावा जन्म कुत्राचा झाला. सातवा जन्म कोल्हाचा झाला आणि दुसऱ्या प्राण्यांच्या उष्ट्या शिकारीवर जगलो. पुढचा आठवा जन्म गेंडाचा झाला. नववा जन्म रानामधील झाडावरचा माकडांचा झाला. दहावा जन्म अतिशय कष्ट करणाऱ्या गाढवांचा झाला. मग मुंगूस झालो. तेराव्या जन्मी मी पक्षकुळातील बगळा झालो. चौदाव्या जन्मी उकरड्यावरचा कोंबडा झालो. नंतर पापी गिधाडांच्या जन्मात गेलो. मृत जनावरांची सडलेली शरीरे खाल्ली. त्यानंतर मांजरांचा जन्म मिळाला. त्यानंतर डबक्यातील बेडूक बनला. अठरावा जन्म कासव झाला. नंतर पाण्यामधला मासा झाला. माशानंतर मला उंदराचा जन्म मिळाला आणि उंदराचा जन्म मिळाल्यानंतर निशाचर अशा घुबडाचा जन्म भेटला. बावीसवा जन्म वनदिवी राजाचा जन्म भेटला आणि उष्ट जन्म घेतला. नंतर पापी निषादाचा जन्म भेटला. जन्मात मी खूप प्राण्यांची हत्या केली होती, त्यामुळे मला एवढ्या नरक यातना भोगाव्या लागल्या होत्या. मी कोणतेही पुण्य, कधीही शिवाचे नामस्मरण, कोणत्याही देवाचे नामस्मरण केले नव्हते, त्यामुळे मला असे जन्म प्राप्त झाले आणि भयंकर नरक यातना प्राप्त झाल्या. केवळ आपल्या कृपेने मला आता चांगले ज्ञान मिळाले आहे. तुमचे थोडेसे भस्म माझ्या अंगाला चिटकले आणि ते भस्म चिटकल्याने मला सर्व काही ज्ञान प्राप्त झाले आणि माझ्या सर्व पापांचा नाश झाला. गंगेच्या पवित्र जलाचे जसे स्नानाने पाप नाहीसे होते, तसे दत्ताच्या दर्शनाने माझे सर्व पाप नाहीसे झालेले आहे. सारा भवताप नाहीसा झाला आहे. जसे कल्पवृक्षांच्या केवळ दर्शनाने जन्म भरण्याचे दैन्य नाही होत होते, तसे तुमच्या दर्शनाने माझे सर्व पापे नष्ट झाली आहेत. राक्षसाचे भाषण ऐकून वामदेव म्हणाला, फार फार पूर्वी एक ब्राह्मण होता. एक शूद्र स्त्रीवर त्याचे अतिशय प्रेम होते. शूद्र स्त्रीच्या पतीने एकदा त्या दोघांना एकत्र पाहिले. त्याचा राग एकदम खूप उफाळला. त्याने ब्राह्मणाला मारून गावाबाहेर फेकून दिले. त्यांचा अंत्यसंस्कार पण तेथे केला नाही. यमदूत सुद्धा त्याला मारत मारत घेऊन गेले. त्याला त्यांनी तेथे खूप त्रास दिला. ब्राह्मणाचे प्रेत तसेच गावाबाहेर पडलेले होते. तेवढ्यात काय झाले, शिवालयासमोरील भस्मात लोळून एक कुत्रे वेशीबरोबर पळत आले आणि ब्राह्मणाच्या प्रेतावर जाऊन पडले. शिवाच्या भस्माचे काही कण कुत्र्याच्या अंगाला चिटकलेले होते. शिवभस्म कुत्र्याच्या अंगाला चिटकलेले होते. शिवाचे भस्म त्याच्या अंगाला लागताच ब्राह्मणाचे पूर्वी केलेले सगळे पाप नष्ट झाले. जो कोणी शिवभस्म धारण करतो, या शिवभस्म जो भक्त आहे तर त्याचे नुसते दर्शन सुद्धा केले तरी पण सर्व पापांचे नाशे होते. यमदूतांनी त्याला नरकातून ओढून बाहेर काढले. शंकराने आपले विमान पाठवून त्या ब्राह्मणाला आपल्या कैलास पर्वतावर आणले आणि आपल्या जवळील स्थान दिले. असेही शिवभस्म अतिशय पवित्र आहे. राक्षस हात जोडून म्हणाला, महाराज, कृपा करून मला हा भस्माचा महिमा आणखी सांगावा. भस्म चांगले कोणते, कसे लावावे, कृपा करून मला नीट समजावून सांगा. तेव्हा वामदेव पुढे सांगून म्हणाला, एकदा अतिशय उत्तुंग अशा मंदरागिरी पर्वतावर शंकर सर्व देवांसह बसले होते. यक्ष, किन्नर, गंधर्व, देव, उपदेव, पिशाचाचे सर्व देव भव महेशाभोवताली कोंडाळे करून बसली होती. मरुदगण, पितृगण, अकरा रुद्र, अष्टवसू, अष्टभैरव, अष्टदिग्पाल, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, साठ हजार वालखिल्य, ब्रह्मपुत्र, पाताळनाग, पृथ्वीवरचे महान पावन राजे सर्वजण शंकराला वेढून त्यांच्या सभोवताली बसले होते. नंदिकेश्वर सर्वात पुढे बसले होते. तेवढ्यात त्या ठिकाणी सनत कुमार आले आणि शंकराला नम्रपणे नमस्कार करून त्यांनी आपणास भस्म धारण करण्याचा विधी सांगावा अशी विनंती केली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, गायीच्या शेणाच्या चांगल्या गौऱ्या जाळून त्यांची राख करावी. त्या राखेत माती मात्र अजिबात येऊ देऊ नये. ती विभूती शिव गायत्री मंत्राने पवित्र करावी, मंत्रवावी. आधी अंगठ्याने वर ठेवा लावावी, नंतर मस्तकाभोवती लावावी. विभूती लावताना तर्जनाचे बोट लावू नये. करंगळी त्यापासून वेगळी ठेवावी. कपाळावर दोन बोटाने विभूती लावावी. अंगठ्याने मध्यरेषा काढावी. नंतर तर्जनी न लावता तीन बोटांनी आपल्या सर्व अंगाला विभूती लावावी. या भूषणामुळे आपण केलेली मोठी मोठी ब्रह्महत्येसारखी पापे जळून भस्म होतात. अशा तऱ्हेने दारू पिणे, ब्रह्महत्या करणे, अभक्षण भक्षण करणे पापेसुद्धा शंकराचे पवित्र भस्म जर आपण लावले तर आपले सर्व पापे जळून भस्म होतात. शंकरांनी सनत कुमारास सांगितलेला हा भस्माचा महिमा वामदेवाने परत ब्रह्मराक्षसाला सांगितला. त्यामुळे तो ब्रह्मराक्षस नंतर दिव्य स्वरूप आणि होऊन शंकराच्या रूपात मिसळून गेला. सत्संगीचा महिमा असा फार मोठा होता. मंत्र, तीर्थ, देव, गुरु, ज्योतिष आणि औषधी यावर प्रथम आपला विश्वास पाहिजे. ज्याचा जसा भाव असेल तसा तसा त्याच्यावर त्या गोष्टींचा गुण येतो. फार फार पूर्वी पांचाळ देशात सिंहकेतू नावाचा एक पराक्रमी राजा होता आणि राज्य करीत होता. एकदा फार मोठे सैन्य घेऊन तो शिकारीला गेला आणि मग त्यानंतर तो रानात शिकारीसाठी हिंडत होता.
त्याच्याबरोबर अनेक भिलही होते. अशा तऱ्हेने हिंडत असताना वाटेत एक पडके शिवमंदिर लागले. एक भील त्या मंदिरात शिरला. मंदिरात फार पतझड चालू होती. सिंहकेत राजाला ते शिवलिंग दाखवले. पतझड चालू होती. तेथील शिवलिंग वेडे वाकडे पडले होते. भिलाने आपल्या सिंहकेत राजाला ते शिवलिंग दाखवले. राजा म्हणाला, लिंग तर फारच चांगले आहे, पण डामडोल करून त्याची पूजा करण्यापेक्षा अतिशय मनोभावे भक्तीने त्याची पूजा करायला हवी. लोकांमध्ये आपणास भाव खाता यावा म्हणून देवाच्या प्रतिमा जागोजाग मांडून आपणास ठेवायला म्हणजेच भक्तीचा शुद्ध धंदा आहे. ज्याप्रमाणे ब्राह्मणाचा पवित्र वेश घेऊन यात्रेत वाईट कर्म करीत हिंडायचे, त्याप्रमाणेच मनामध्ये भाव नसताना ईश्वराची पूजा करणे म्हणजे शुद्ध दांभिकपणा आहे. महाराज, मी खरोखर माझ्या मनापासून या लिंगाची शिवपूजा करेन, पण मला त्यासाठी अगोदर पूजाविधी कसा करावा ते समजावून सांगा. भील नम्रपणे म्हणाला. शबरा, मग ऐक तर, पूजेचे तसे अनेक प्रकार आहेत, पण तू असे कर, रोज नवीन चिताभस्म आणून त्या मंदिरातील लिंगाची पूजा कर. चिताभस्म स्वतः लावल्याशिवाय नैवेद्य दाखवू नको, राजाने त्याला सांगितले. राजाचे वचनप्रमाणे मानून शबराने ते लिंग तेथून उचलून आपल्या घरी आणले आणि आपल्या पत्नीला त्याने रानात घडलेली सर्व हकीकत सांगितली. ते सर्व वृत्त ऐकून तिलाही फार आनंद झाला. मग एका शुभ मुहूर्तावर त्या दोघांनी रानातील पडक्या मंदिरातून आणलेल्या त्या लिंगाची स्थापना केली. रोज नवीन चिताभस्म आणून दोघंही मनोभावे त्या लिंगाची पूजा करीत असे. पूजा झाल्यावर शबराची पत्नी शंकरासाठी नैवेद्य आणीत असे. मग दोघे प्रार्थना करीत असे. असे काही दिवस गेले. एकदा शंकरांनी ठरवले, आपण शंभ शबराची परीक्षा पाहायची. एक दिवस भिलला काही केल्या कुठेही नवीन चिताभस्म मिळाले नाही. तो आजूबाजूला व संपूर्ण रानात खूप हिंडला, पण काही उपयोग झाला नाही. घरी परत येऊन त्याने पत्नीला तसे सांगितले. तोही मोठ्या काळजीत पडले. आता आपली नित्यनेमाची पूजा कशी होणार? चिताभस्म लावल्याशिवाय आपण शिवलिंगाला नैवेद्य कसा दाखवणार? शिवाचे व्रत आचरणे म्हणजे खरोखर फार कठीण आहे. शबरी म्हणाली, हे पा, आता मी माझे स्वतःचे भस्म करते, ते तुम्ही शंकराला लावा, आपली रोज रोजची पूजा पूर्ण करा. तिने म्हटल्याप्रमाणे शुद्ध होऊन स्वयंपाकघरात बसून तिने स्वतःला जाळून टाकले. आपल्या शरीराचे भस्म करून घेतले. शबराने ते भस्म शंकराला लावले. नेहमीसारखी शिवलिंगाची यथासांग पूजा केली, पण आता नैवेद्य आणायला तेथे दुसरे कोणी नव्हते. शंकराची एकारती झाल्यानंतर लगेच शिवलिंगाला नैवेद्य दाखवावा लागतो. विलंब झाला तर भगवान शंकर आपल्यावर रागवणार, कोपवणार. शंकर तसे सर्व अन्याय सहन करतो, पण नैवेद्याला उशीर झाला म्हणजे शंकराला चालत नाही. शबर शिवपूजनात मनापासून अगदी दंग होता. आपल्या पत्नीने जा आपल्या पत्नीने जाळून स्वतःचे भस्म करून घेतले आहे तो अजिबात विसरून गेला. आणि एकाआरती आरती झाली आणि आरती होताच त्याने नेहमीप्रमाणे आपल्या पत्नीला नैवेद्य घेऊन ये अशी हाक मारली. त्याबरोबर रंभेपेक्षा सुंता सुंदर अतिशय दिव्य पावलांनी शबरी नैवेद्य घेऊन शबरासमोर येऊन उभी राहिली. दोघांनी शंकराची मनापासून पूर्णपणे स्मरण करून पूजा केली. शिवलिंगाची पूजा संपल्यावर शबराने आपल्या दिव्य रूपी धारिणी नानाविधी अशा अलंकारांनी युक्त अशा स्त्रीकडे नीट निरखून पाहिले.
आणि त्याला लगेच शंकराची आगाध लीला कळली. त्याबरोबर तोही शिवरूपात मिसळून गेला. दोघांना नेण्यासाठी आकाशातून भगवान शंकराचे दिव्य विमान खाली आले. मंगलवाद्य वाजीत स्वर्गीय पुष्पांचा गंध सगळीकडे दरवळत होता. सिंहकेतू राजा आपल्या मनात खूप खूप आश्चर्य करीत होता. त्याने विनोदाने त्या भिलाला पूजेचा प्रकार म्हणून असंच सांगून दिलं की चिता भस्म लाव असे सांगितले. भिलाने मात्र खरोखर भक्तिभावाने त्या भगवान शंकराला भस्म लावत होता. सांगितलेल्या गोष्टीचे तंतोतंत पालन करत होता. त्याला शबर आणि शबरीच्या एकनिष्ठेचे खूप कौतुक वाटले. खरी भक्ती केल्याशिवाय भगवान शंकर प्रसन्न होणे शक्य नाही. जो खरी भक्ती करतो भगवान शंकराची, त्याच्या पाठी राखा भगवान शिव स्वतःच असतो आणि त्याच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण करतो. जो जिथे जातो तिथे त्याला यश, कीर्ती, मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढते. त्याला धनधान्याचा भांडार भरलेला असतो आणि अष्टलक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न राहते. म्हणून जो कोणी भगवान शंकराची नित्यनेमाने पूजा अर्चना करतो, या पारायणाच्या अध्यायांचे श्रवण पठण करतो, त्याच्यावर भगवान शंकरासोबत माता भवानीचा आशीर्वाद प्राप्त होतो. शबर आणि शबरीच्या भक्तीप्रमाणे जर आपण भक्ती केली तर देव आपल्या जवळच आहे. यामधून सिंहकेतू राजाला शिवभजन करण्याचा छंद झाला. शिवलीला अमृत नेहमी ऐकू लागला. शिवरात्र, प्रदोष, सोमवार ही व्रते जो कोणी नियमितप्रमाणे करतो, सत्पात्री काही दान करतो, शेवटी तो शिवपदात पोहोचतो आणि शिवकैलासापर्यंत जाऊन शिवाच्या चरणापाशी त्याला जागा मिळते. शिवभजनाचा, शिवपूजेचा महिमा खरोखर आगाध आहे, अगम्य आहे, असे श्रीधर कवींनी पूर्णपणे सांगितलेली ही कथा होती. शिवलीला अमृत मंडपावर ही कथा चढली आहे. तिची दाट छाया खाली सर्वत्र पडली आहे. शिवभक्तांनी या छायेत येऊन दोन घटका अत्यंत निश्चितपणे बसावे आणि ही कथा ऐकावी. प्रेमरूपी द्राक्षफळे मनापासून खावेत आणि तल्लीन होऊन आनंद लुटावा, अशी ही भस्माची कथा होती. तर मी ती तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही वामदेवाची भस्माची कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्री महाकाल. गावाची कमेंट्स, नमक पार्वती पते, हर हर महादेव काहीतरी नक्की करा. म्हणजे आपली कमेंट्स भगवान शिवापर्यंत, कैलास पर्वतापर्यंत बरोबर पोहोचेल आणि आपल्याला कैलास पर्वताला एक फेरी मारल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. जय श्री महाकाल.